मन शांत आहे, कुणाचं वाईट करायचं नाही, तरीही आतून अस्वस्थता का वाढते आहे? झोप लागत नाही, विचार थांबत नाहीत. आज स्वामी तुम्हाला याच प्रश्नाचं उत्तर देणार आहेत. मनाची अस्वस्थता म्हणजे फक्त टेन्शन नाही, ती एक आतली धडधड आहे. जणू काहीतरी चुकतंय, पण काय ते समजत नाही. कारण एक, जास्त विचार करणे. कारण दोन, भूतकाळाची खंत. कारण तीन, भविष्याची भीती. कारण चार, अपेक्षा आणि तुलना. लोक काय म्हणतील? मी अपयशी ठरेन का? हे विचार मन पोखरतात. बाळा, तुझं मन अस्वस्थ आहे म्हणजे तू चुकीचा नाहीस. तू जास्त संवेदनशील आहेस आणि संवेदनशील माणसं देवाला जास्त जवळची असतात. जिथे श्रद्धा असते तिथे भीती टिकत नाही. मन का हलतं? कारण आपण नियंत्रणात नसलेल्या गोष्टी पकडून बसतो. लोकांचं वागणं, नशीब, इतरांचं मत. पण स्वामी सांगतात, तू फक्त कर्म कर, फळाची चिंता माझ्यावर सोड. दररोज एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ जप. सकाळी पाच मिनिटे शांत बसा. मोबाईलपासून थोडं दूर राहा. स्वतःशी प्रेमाने बोला. मनाला शिक्षा करू नकोस, त्याला आधार दे. तू एकटा नाहीस, ही अवस्था तात्पुरती आहे. जसं आकाशात ढग येतात आणि जातात, तसे हे विचारही जातील. स्वामी म्हणतात, तू एक पाऊल श्रद्धेने टाक, मी शंभर पावले धावत येईन. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी होता तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि हा व्हिडिओ शेअर करा त्या व्यक्तीसोबत ज्याचं मन आज अस्वस्थ आहे. श्री स्वामी समर्थ.